धुलीवंदन अतिशय सोपा असा निबंध आहे, नक्की लिहून घ्या. धुलीवंदन हा भारतातील एक महत्त्वाचा सण आहे, जो होळीच्या दुसऱ्या दिवशी साजरा केला जातो. हा सण फाल्गुन महिन्यात येतो आणि मुख्यतः महाराष्ट्र, उत्तर भारत आणि काही दक्षिण भारतीय राज्यामध्ये मोठ्या आनंदाने साजरा केला जातो. धुलीवंदनाचा अर्थ आणि महत्त्व. धुलीवंदन या शब्दाचा अर्थ धुळीत मिसळणे असा होतो. या दिवशी पूर्वीच्या मनातील राग, द्वेष आणि वैर विसरून लोक एकमेकांना रंग लावतात व स्नेहभावना व्यक्त करतात. यामुळे समाजात एकता आणि बंधुता निर्माण होते. सण साजरा करण्याची पद्धत. धुलीवंदनाला लोक एकमेकांना रंग, अबीर, गुलाल लावून आनंद साजरा करतात. अनेक ठिकाणी पाण्याचे फुगे आणि पिचकाऱ्या वापरून होळी खेळली जाते. मित्र, कुटुंब आणि शेजाऱ्यांसोबत हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. काही ठिकाणी या दिवशी फराळ, गोडधोड पदार्थ आणि खास करून पुरणपोळी खाण्याची प्रथा आहे. या धुळीवंदनाबद्दल काही पौराणिक कथा आहेत. धुलीवंदनाच्या साजऱ्याशी अनेक पौराणिक कथा जोडलेल्या आहेत. सर्वात प्रसिद्ध कथा आहे ती भक्त प्रल्हाद आणि त्याच्या वडिलांच्या हिरण्यकश्यपच्या कथेशी संबंधित. असे मानले जाते की होळीच्या दिवशी दुष्ट होलिका जळली आणि दुसऱ्या दिवशी धुलीवंदन साजरा केला गेला. हा सण वाईटावर चांगल्याचा विजय दर्शवतो. सणाचा सामाजिक संदेश काय आहे? तर धुलीवंदन हा आनंद, मिलन आणि सामाजिक एकात्मतेचा संदेश देतो. रंग खेळताना सर्व भेदभाव मिटून जातात आणि लोकांमध्ये प्रेम वाढते. हा सण नैसर्गिक रंग आणि पाण्याचा जपून वापर करण्याचे महत्त्वही शिकवतो. धुलीवंदन हा फक्त रंगांचा नाही, तर मनाचा आणि भावनांचा सण आहे. जुन्या आठवणींना उजाळा देत हा सण आपल्यामध्ये नवीन उत्साह आणि ऊर्जा भरतो. म्हणूनच आपण हा सण आनंदाने, जबाबदारीने आणि पर्यावरणपूरक पद्धतीने साजरा करायला हवा. एवढे बोलून दोन शब्द या ठिकाणी निबंधाचे संपतात. चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा. धन्यवाद.